नमस्कार, Be_with Bhagyashri आपल्या मराठी चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर रात्री आम्ही पोचलो वृंदावनला. हो, जेव्हा त्याचा बुलावा येतो तेव्हाच आपण वृंदावनला पोचतो असं म्हणतात. आणि त्याला म्हणजे खरंच ही जी ट्रिप झाली ना ती मनापासून सांगते, ती त्याच्याच इच्छेनुसार झालेली होती. कारण काहीही नाव नसताना, काहीही प्लॅनिंग नसताना आम्ही म्हणजे वृंदावनला होतो. तर चला, ही जी भावना आहे ती शब्दात व्यक्त करण्यासारखी नाही आहे. तर आता आम्ही पोचलेलो आहोत वृंदावनला आणि काही क्षण तुम्हाला याच्यातले जे आहे ते ॲज it is दाखवते त्या त्या व्हॉईसमध्ये. जिथे व्हॉईस ओव्हर करायचं काम असेल तिथे मी व्हॉईस ओव्हर करेल. बाकी बिहारीच्या मंदिराचं दर्शन तुम्हाला घडवता आलं नाही, कारण तिथे कॅमेरा काढणं मुश्किल होतं. तर आता आम्ही आहे रमण रेतीला. आम्ही गोकुल गोकुळात जाऊन आलो आणि त्यानंतर बाकी बिहारीचं दर्शन घेतलं, पण ते मला दाखवता आलं नाही, कारण तिथे खूप खूप तुफान गर्दी होती. आणि काही तिथे वृंदावनमध्ये जे हातातल्या वस्तू किंवा मोबाईल आणि चष्मे हे तिथले जे वानरसेना आहे ते पळवून लावतात, म्हणून माझी हिंमतच होत नव्हती की मोबाईल काढून कुठेतरी शूट करावं. म्हणून रमण रेतीला डायरेक्ट मोबाईल काढला आणि इथे छान आम्ही मनसोक्त आनंद घेतला त्या रेतीचा, कारण स्वयं बाळकृष्ण तिथे खेळलेले आहेत आणि जिथे बाळकृष्णाचा वास होता तिथे आपण स्पर्श करून आलो, ती भावनाही एक खूप <laughs> वेगळी आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळीच आम्ही गेलो बरसानाला, हो, राधाच्या गावाला. तर बरसानाला गेलो आणि तिथे बरसानाला राधाचा राधाची जी वेशभूषा आहे ती परिधान करावी असं आम्हाला आमच्या मुलीने, म्हणजे ताईच्या मोठ्या मुलीने सांगितलं, कारण तिचं वृंदावन मथुरा हे सगळं झालेलं होतं आणि ती म्हटलं की आपण गोपी ड्रेस घालायचे. तिच्या म्हणण्यानुसार आम्ही हे छान आउटफिट घातले आणि खरं सांगते, राधाच्याच गावात जाऊन राधाचा जो वेश आहे तो परिधान करणं ही भावनाच इतकी इतकी वेगळी होती की सांगू नाही शकत. कारण हे सगळं झाल्यानंतर आम्ही बरसाण्यावरून परत येताना माझ्या डोळ्यात अक्षरशः पाणी आलं की कारण लहानपणापासून राधाची वेशभूषा केली नव्हती आणि राधाची वेशभूषा केली तर कुठे, तर ती राधाच्याच गावाला जाऊन इतकं मन भारावून गेलं होतं. तर अशी वेशभूषा केली आम्ही आणि राधाच्या दर्शनाला जात होतो. आणि इथल्या मातीत म्हणा किंवा इथल्या वातावरणात इतकी वेगळी पॉझिटिव्हिटी आहे की काय सांगू. आता देवदर्शन म्हटलं किंवा तीर्थ म्हटलं की तिथे बाकी गोष्टी आल्याच की थोडाफार पैशांचा, पण तिथे असा खूप जास्त खूप पैसे लुबाडत आहे किंवा असाही काही प्रकार वाटला नाही. जिथे आहे तिथे आहेच, पण खूप जास्त असं नव्हतं. पण भक्तिमय वातावरण इतकं होतं की लोकांची भक्ती पाहून आणि आपणही तिथे गेल्यानंतर इतकी भावना वेगळी होते की सांगू शकत नाही. जे आजपर्यंत दर्शन केले त्यातलं सगळ्यात भारी दर्शन आम्हाला वृंदावन आणि बरसाण्याचं वाटलं. खूप खूप भारी भावना होती. राधा राणीचं छान दर्शन झालं आणि त्यानंतर आपण इथे वृंदावनला येऊन माखन खाल्लं नाही असं <laughs> आमच्या ताईचं म्हणणं होतं आणि तिथे माखन घेतलं आणि इथे माखनचीच होळी करायला सुरुवात केली. तर थोडं अगदी बाळगोपाळांच्या गालाला माखन लावत असतात, तर तिने सगळ्यांच्याच गालाला माखन लावलं, त्यामुळे त्या लोण्याचीच होळी खेळायला सुरुवात झाली. त्यानंतर आम्ही निघालो पुन्हा वृंदावनला आणि वृंदावनला जाताना इथे हृदय वसंत फुलताना हे गाणं लागलं होतं, त्यामुळे थोडासा त्यावर ठेका धरला.
राईट मारा.
बापा.
बड़ी थी, कन्हैया छोटे थे, तो राधा रानी ने कन्हैया को अपने बराबर का बना लिया था। तो आकाश मार्ग से ब्रह्मा जी जा रहे थे, बोले मेरी कहीं पूजा नहीं होती और मेरा मनोरथ है कि इन दोनों का विवाह मेरे द्वारा कराया जाए। तो सब बोलेंगे राधा रानी का विवाह किसने कराया?
जय देवी जय देवी जय यमुना मैया, जय यमुना मैया, आरती ओवाळू तुझ यमुना मैया, जय देवी जय देवी जय देवी जय देवी.
त्यानंतर आलो आम्ही यमुना घाटावर. इथे एक महाराज येणार होते आरतीला, म्हणून इथे खूप छान सजावट केलेली होती. अगदी लाऊडस्पीकर वगैरे लावून छान आरती होणार होती, पण आम्हाला इतका वेळ नव्हता, त्यामुळे आम्ही आमचं दीपदान आरती जे काही करायचं होतं ते यमुना मैयाचं दर्शन घेतलं आणि इथून निघालो ते प्रेम मंदिरासाठी. कारण इथे वृंदावनमध्ये एकच अडचण आहे की तिथे साडेबारा एक वाजतापासून साडेचार वाजेपर्यंत मंदिरं सगळी बंद असतात. <clears throat> त्यामुळे बाकीचे जे उघडे असतात ते बनशीवट आणि किंवा राधा आणि कृष्णाचं लग्न झालेलं आहे ती जागा आम्ही पाहायला गेलो होतो. दुपारी जेवण केलं आणि त्यानंतर मग पुन्हा दर्शनासाठी लाईनमध्ये लागलो, जिथे जिथे करता येईल तस तिथे तिथे निधिवनला गेलो, रमण राधारमण लाल तिथे दर्शनाला गेलो आणि शेवटी आलो ते प्रेम मंदिराला. प्रेम मंदिर अतिशय अतिशय असं सुंदर अप्रतिम असं मंदिर आहे, आतून म्हणा किंवा बाहेरून म्हणा. बाहेरचाही प्र परिसर जो आहे तो भव्य दिव्य असा आहे आणि ते शब्दात सांगण्यासारखं वर्णनच नाही करू शकत आपण प्रेम मंदिराचं. ते खूपच सुंदर असं प्रेम मंदिर आहे आणि त्या हे प्रेम मंदिर पाहूनच आमचा वृंदावन दर्शनाला विराम झाला. तर खूप छान असं दोन दिवसाचं आमचं वृंदावनचं दर्शन झालं बरसाना वृंदावनचं. तरी काही ठिकाणं राहिली, कारण अगदी दोन दिवसात आपण वृंदावनचे सगळी दर्शनं करून घेऊ शकत नाही. तर काही ठिकाणं राहिली तर असंच बाकी बिहारी आम्हाला पुन्हा दर्शनाला बोलवो हीच त्याच्या चरणी प्रार्थना. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.